नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण राज्य सरकारने दिव्यांग पेन्शन आणि sanjay_gandhi_niradhar_yojana लाभार्थ्यांबाबत मोठा निर्णय घेतलेला आहे. पण या निर्णयात काही बदल झाले आहेत आणि त्याचा थेट परिणाम हजारो लाभार्थ्यांवर होणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी काही महत्त्वाचं मार्गदर्शन देणार आहे जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. हे परिपत्रक म्हणजे नोव्हेंबर महिन्याचे पेन्शन वितरणाबाबत अधिकृत आदेशपत्र आहे. या आदेशानुसार महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना आधी मिळणाऱ्या 1500 ऐवजी आता 2500 रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. म्हणजे शासनाने दिव्यांग बांधवांचा विचार करून 1000 रुपयांची वाढ केली आहे. ही गोष्ट खरंच आनंददायक आहे. पण लक्षात घ्या, मागच्या महिन्यात काहींना फक्त 1500 रुपये जमा झाले, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यात पूर्ण 2500 रुपये आलेले आहेत. याचा अर्थ असा की अजूनही काही दिव्यांग बांधवांचे 1000 रुपये बाकी आहेत, म्हणजे ती रक्कम अद्याप त्यांच्या खात्यात जमा झालेली नाही. आणि हाच विषय आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. कोणाला पैसे मिळाले, कोणाला नाही आणि का मिळाले नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मंडळी, ज्यांच्या खात्यात वाढीव रक्कम आलेली नाही त्यांच्यासाठी शासनाकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारने सर्व तहसीलदारांना आदेश दिले आहेत की अशा लाभार्थ्यांकडून आवश्यक कागदपत्र जमा करून पडताळणी करावी. म्हणजेच जर तुमच्या खात्यात अजूनही 1000 रुपयांची बाकी रक्कम आलेली नसेल तर तुम्ही खालील 3 महत्त्वाची कागदपत्र तुमच्या तहसील कार्यालयात जमा करायची आहे. पहिलं आधार कार्ड, दुसरं UDID card म्हणजे तुमचं दिव्यांगत्व प्रमाणपत्र, तिसरं बँक पासबुक किंवा रेशन कार्ड. ही सर्व कागदपत्र तपासून अधिकाऱ्यांच्या पडताळणीनंतरच तुमचा नोव्हेंबर महिन्याचा वाढीव 2500 रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणून अजून जर तुम्ही कागदपत्र दिलेले नसतील किंवा दिली असली तरी खात्री नाही की ती स्वीकारली गेलीत की नाही, तर तहसील कार्यालयात जाऊन एकदा नक्की चौकशी करा, कारण ही प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय पैसे खात्यात जमा होणार नाहीत. पण मित्रांनो, इथेच सर्वात मोठा अडथळा समोर येतो. आताच्या माहितीनुसार संपूर्ण राज्यभरात जवळपास 50% दिव्यांग लाभार्थ्यांची KYC प्रक्रिया अजूनही पूर्ण झालेली नाही. आता याचा अर्थ काय होतो ते समजून घ्या. ज्यांनी कागदपत्र दिलीत पण त्यांची पडताळणी अजून पेंडिंग आहे किंवा आधार कार्ड आणि UDID कार्डमध्ये काही तफावत आहे, अशा लाभार्थ्यांना नोव्हेंबर महिन्याचे वाढीव 1000 रुपये किंवा 2500 रुपये अनुदान मिळणार नाही. होय, म्हणजे जर तुमची KYC update झालेली नसेल तर तुमचा हप्ता थांबू शकतो. ही गोष्ट थोडी धक्कादायक आहे, पण वास्तव असं आहे की शासनाकडून पैसे थेट खात्यात पाठवले जाणार आहेत आणि ती प्रक्रिया पूर्णपणे KYC वर अवलंबून आहे. म्हणूनच मित्रांनो, तुमची KYC झाली आहे का नाही हे ताबडतोब तपासून घ्या, कारण एक छोटीशी चूक तुमचा संपूर्ण हप्ता थांबू शकते.
आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, KYC मध्ये त्रुटी का येत आहे? मित्रांनो, हे लक्षात घ्या, शासनाकडून किंवा लाभार्थ्यांकडून काही चुका झाल्यामुळेच अनेकांचे पैसे अडकले आहेत. उदाहरणार्थ, काही लाभार्थ्यांच्या UDID कार्डमध्ये नाव किंवा जन्मतारीख चुकीची आहे, काहींच्या दिव्यांग प्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती टाकली गेली आणि सर्वात मोठं म्हणजे तहसील कार्यालयातून अनेकांची माहिती अजून पोर्टलवर अपडेट झालेली नाही. या सर्व त्रुटीमुळेच सरकारकडून पेमेंट प्रक्रिया थांबवली जाते. आता शासनाने यावर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. राज्य सरकारने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सूचना दिल्या आहेत. काही ठिकाणी तर विशेष शिबिर आयोजित करून कागदपत्र तपासणी केली जात आहे, जेणेकरून ज्यांची माहिती अडकली आहे त्यांना लवकरात लवकर लाभ मिळू शकेल. आता मित्रांनो, इथेच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्यांना मागील महिन्यात फक्त 1500 रुपये जमा झाले होते आणि उर्वरित 1000 रुपये अजूनही प्रलंबित होते, त्यापैकी जवळपास 50% लाभार्थ्यांना नोव्हेंबर महिन्याचे वाढीव पैसे मिळणारच नाहीत. होय, कारण त्यांची KYC प्रक्रिया अजूनही पूर्ण झालेली नाही. सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्यांची कागदपत्रे पडताळणी किंवा अपडेट प्रक्रिया पूर्ण होणार नाही त्यांच्या खात्यात 2500 रुपयाची रक्कम जमा केली जाणार नाही. म्हणूनच जर तुमची KYC अपूर्ण असेल तर तात्काळ तहसील कार्यालयात संपर्क साधा, कागदपत्रे तपासा आणि अपडेट करून घ्या, नाहीतर या महिन्याचं अनुदान थांबू शकतं. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की नेमकं आपण काय करावं? ज्यांना अजून रक्कम मिळालेली नाही किंवा KYC संदर्भात शंका आहे त्यांनी खालील काही सोप्या गोष्टी तात्काळ कराव्यात. पहिलं पाऊल, आपल्या तहसील कार्यालयात जा आणि तपासा की तुमची KYC पूर्ण झाली आहे का. दुसरं पाऊल, UDID card आणि आधार कार्ड एकमेकाशी लिंक आहेत का हे खात्री करा. तिसरं पाऊल, जर काही चूक किंवा नाव, जन्मतारीखमध्ये फरक असेल तर ताबडतोब सुधारणा करून नवीन तपासणीसाठी अर्ज करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, सध्या राज्य सरकारच्या पोर्टलवर तुमचं नाव किंवा पेमेंट स्टेटस तपासणीसाठी कोणताही पर्याय उपलब्ध नाही, म्हणून प्रत्यक्षात तहसील कार्यालयात जाऊन चौकशी करणं हा एकमेव मार्ग आहे. जर तुम्ही ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केली तर नोव्हेंबर महिन्याचा 2500 रुपयाचा वाढीव हप्ता तुमच्या खात्यात नक्की जमा होईल. आता मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट लक्षात ठेवा. आगामी काही दिवसात शासनाकडून DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर संदर्भात नवीन तारीख आणि अपडेट पोर्टलवर जाहीर होणार आहे. पण लक्षात ठेवा, जर त्यावेळी तुमची KYC प्रक्रिया पूर्ण नसेल तर तुमच्या खात्यात या महिन्याचे 2500 रुपये वाढीव अनुदान जमा होणार नाही. म्हणूनच DBT update येण्याची वाट पाहू नका, त्याआधीच तुमची सर्व कागदपत्र आणि KYC प्रक्रिया पूर्ण करून ठेवा, जेणेकरून अपडेट जाहीर होताच तुमचं नाव थेट यादीत दिसेल आणि पैसे तुमच्या खात्यात जमा होतील.
शेवटी मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी शासनाकडे एकच विनंती आहे. जसे शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार एक महिन्यासाठी थांबला तर त्यांना किती अडचणी येतात हे सगळ्यांना माहीतच आहे. त्याचप्रमाणे आपल्या दिव्यांग बांधवांसाठी हे 1500 रुपये किंवा 2500 रुपये तितकेच महत्त्वाचे आहेत. हे पैसे त्यांच्या दैनंदिन गरजासाठी, औषधीसाठी आणि जगण्याचा आधार आहे. म्हणूनच शासनाने फक्त नियमांच्या चौकटीत नाही तर मानवतेच्या दृष्टिकोनाने विचार करून सर्व पात्र लाभार्थ्यांना वाढीव अनुदान वेळेत द्यावे, ही सर्व दिव्यांग बांधवांची अपेक्षा आहे. तर मंडळी, थोडक्यात सांगायचं झालं तर ज्यांची KYC पूर्ण आहे त्यांनाच नोव्हेंबर महिन्याचे वाढीव 2500 रुपये मिळणार आहेत. पण ज्यांची KYC अजून पेंडिंग आहे त्यांना या महिन्यात वाढीव रक्कम मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणूनच उशीर करू नका, आताच तुमच्या तहसील कार्यालयात जाऊन तपासणी करा, तुमची KYC पूर्ण आहे का. जर काही चुका असतील, नाव, जन्मतारीख किंवा कार्ड लिंकिंग, तर लगेच सुधारणा करून घ्या. कारण मित्रांनो, पुढील काही दिवसात DBT update येणार आहे आणि त्यावेळी जर तुमची KYC pending असेल तर तुमचं नाव थेट यादीतून वगळलं जाऊ शकतं. म्हणूनच लक्षात ठेवा, आजच कृती करा, उद्याचा हप्ता वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.